आज आपण बनवणार आहे झटपट होणारी हादग्याच्या फुलांची भजी. म्हणजेच ही फुलं खूप पौष्टिक असतात, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए असतं. हादग्याच्या फुलांचं जे झाड असतं ते नॅचरल पद्धतीने उगतं, त्या त्याला कुठलंही खत किंवा रासायनिक त्यावर प्रक्रिया केली जात नाही, अगदी नॅचरल असतं. फुलं कशी निवडायची ते बघूया. तर ही फुलं मी आधी धुवून घेतलेली आहे चांगलं स्वच्छ. तर यामध्ये एक पुंकेसर असतं, हे काढून घ्यायचं आहे याप्रमाणे. पण त्यापूर्वी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, थोडी मिठाच्या पाण्याने धुवायची, म्हणजे यात काही कीड वगैरे असेल तर ती निघून जाईल. तर आता ही स्वच्छ धुवून घेतलेली फुले जी आहेत याला आपल्याला थोडासा मसाला लावून घ्यायचा आहे. चिमूटभर लाल मिरची पावडर घ्यायची, त्यानंतर चिमूटभर हळद, अगदी थोडी घ्यायची, चिमूटभरपेक्षाही थोडी कमी, थोडं मीठ चिमूटभरपेक्षा थोडं कमी. आणि आता हे एकत्र करून या फुलांना लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ती जी चव आहे ती छान येईल आणि कुरकुरीत होतील ही भजी. आता आपण पीठ तयार करून घेऊया. यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आपल्याला जेवढी भजी करायची आहे त्यानुसार पीठ घ्यायचं. एक वाटी बेसन पीठ घ्यायचं, त्यानंतर हळद, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर जरा जास्त घालायची कारण जरा तिखट असतील तर छान लागतं. त्यानंतर छोटा अर्धा चमचा लसूण किंवा आपण लसूणची पेस्ट देखील घालू शकता यामध्ये. यानंतर चिमूटभर ओवा क्रश करून घालायचा, मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे पीठ जरा घट्ट ठेवायचं जेणेकरून ते पानांना त्याचा चांगला लेयर आला पाहिजे. एका दिशेने एक मिनटं याप्रमाणे मिक्स करत राहायचं, जेणेकरून भजी हलकी होतील आणि कुरकुरीतही. किंवा तांदळाचं पीठही आपण यामध्ये एक चमचा घालू शकतो. तर याप्रमाणे हे पीठ तयार करून झालेलं आहे आणि ही फुलंही आपण याप्रमाणे तयार करून घेतलेली होती. थोडंसं मिक्स करून घ्यायची, मिरची पावडर चांगली मिक्स होईल. हे फूल घ्यायचं आणि तेल चांगलं तापू द्यायचं आहे. फुलाला चांगलं पीठ लावून घ्यायचं आणि आता तेल चांगलं तापल्यावर ही हादग्याच्या फुलांची भजी आपल्याला तळून घ्यायची आणि दोन्ही बाजूने छान अशी तळून घ्यायची. खूप छान आकारानेही छान दिसतात फुलाप्रमाणे, फुलाच्या एखाद्या कळीप्रमाणे, आणि चवीलाही खूप छान लागतात. आता छान अशी ही भजी तळली गेलेली आहे, ही काढून घ्यायची. आणि ही भजी आपण हिरव्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, पण ही भजी अशीच जर खाल्ली तरी खूप छान लागतं. याला हिंदीमध्ये अगस्ती असंही म्हणतात.